नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बारामती 12 डिसेंबर ते 16 डिसेंबर 2006 या स्पर्धेमध्ये आपण अनेक जुन्या कुस्त्या पाहिलेल्या आहेत, अजूनही पाहतोय आणि आजही मी एक कुस्ती दाखवणार आहे जुनी झालेली, म्हणजे धाराशिव जिल्ह्यातला पैलवान धनराज भुजबळ, गोकुळसा तालमीचे पैलवान, अतिशय लढाऊ पैलवान, नम्रातला पैलवान, अनेक स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेला पैलवान धनराज भुजबळ, तुफानी ताकदीचा पैलवान. पण बारामतीच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत धनराज भुजबळ विरुद्ध पैलवान रविंद्र गायकवाड, सांगली जिल्ह्यातला पैलवान, एक लढाऊ पैलवान, खरोखर एक तुफानी कुस्ती झालेली आहे आणि आज ती कुस्ती आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. पैलवान धनराज भुजबळ विरुद्ध पैलवान रविंद्र गायकवाड, सांगली जिल्हा, अशी कुस्ती आपण आज पाहूया आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.
स्वप्नील आवारी हातवर करा. प्रवीण भोपी सुरू करा. पैलवान विकी बनकर, पैलवान विकी बनकर यांनी संपत साळुंके सर.
ऑफिशियल सरपंच मारुती आडकर रायगड शिवछत्रपती पुरस्कार. साईड पंच बबन चौक कोल्हापूर. प्रमुख हॅलो आखाडा प्रमुख उत्तमराव पाटील सर.
संपलेल्या कुस्तीमध्ये
कंट्रोलर शिवाजी पाचपुते यांना मुंबई शिवछत्रपती पुरस्कार.
प्रवीण भोपी रायगड विजयी.
वेळाधिकारी नजर शिवछत्रपती पुरस्कार.
रामकृष्ण सूर्यवंशी नांदेड, रामकृष्ण सूर्यवंशी नांदेड लाल पट्टीमध्ये या, अमोल पाटील निळ्या पट्टीमध्ये या.
आणि ही कुस्ती लागेल उमेश पोतेकर, सुरेंद्र चव्हाण आणि शिवाजीराव काळे यांच्या हस्ते कुस्ती लागेल. जरा आडकर सर एक मिनिट, पाहुणे येत आहेत. उमेश पोतेकर, सुरेंद्र चव्हाण आणि शिवाजी काळे पाहुणे येत आहेत.
रामकृष्ण सूर्यवंशी नांदेड पहिला पुकार, रामकृष्ण सूर्यवंशी नांदेड दुसरा पुकार. नांदेडचे पैलवान रामकृष्ण सूर्यवंशी नांदेड, तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर विभाग अमोल काशीद मुंबई.
पाहुणे चला लवकर.
सुरेश वावळे जालना लाल पट्टीमध्ये या, आरिफ खान अमरावती निळ्या पट्टीमध्ये या. आखाडा प्रमुख कळसे सर, सरपंच राजू लोणारी, साईड पंच सावंत सर, वेळाधिकारी तानाजी पाटील, कंट्रोलर हनुमंत जाधव सर. आखाडा प्रमुख कळसे सर, सरपंच राजू लोणारी, साईड पंच सावंत.
मैदानामध्ये पाहुणे आलेले आहेत. उमेश पोतेकर, आंतरराष्ट्रीय पंच उत्तमराव पाटील सर आखाडा प्रमुख आहेत.
सुरेश वावळे,
कंट्रोलर महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्कार शिवाजी पाचपुते यांना आणि वेळा अधिकारी नजरुद्दीन नायकवडी शिवछत्रपती पुरस्कार.
सुरेश वावळे हातवर करा. आरिफ खान.
कुस्तीला प्रारंभ. संदीप गरुड लाल पट्टी पुणे जिल्ह्यातर्फे लढतोय. असलम काजी सोलापूर जिल्हा निळी पट्टीमध्ये लढतोय. पुणे जिल्हा विरुद्ध सोलापूर जिल्हा अशी कुस्ती सुरुवात झाली.
चालू कुस्तीनंतर विकास आरखेड गोंदिया लाल कास्टूम, जीवन गवळी धुळे निळा कास्टूम, समर बहादूर यादव मुंबई लाल कास्टूम, नितीन माने सोलापूर निळा कास्टूम. विकास
दोन्ही पैलवान डाव्या पवित्र्यावर लढायला सुरुवात झालेली आहे.
निलेश राऊत नागपूर शहर लाल कास्टूम तयार राहा.
आणि धाक लावण्याचा प्रयत्न आटोकाट असलम काजीचा आणि तो प्रयत्न धुडकावून दिलेला आहे. आणि संदीप गरुडनं आपल्या खात्यावर एक गुणाची कमाई केलेली आहे.
आणि कुस्ती इकडं 60 किलोची संपलेली आहे. पाहूया निकाल.
फोटोग्राफर
संपलेल्या कुस्तीमध्ये आरिफ खान अमरावती यांनी
संजय फोटोग्राफर टपलेला आहे तो क्षण टिपण्यासाठी.
विकास आरखेड गोंदिया लाल कास्टूम मध्ये या, जीवन गवळी धुळे निळ्या कास्टूम मध्ये या. चला पहलवान. विकास आरखेड गोंदिया पहिला पुकार. विकास.
आणि छडी टांग संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप गरुड पुणे जिल्हा चितपटीने विजयी. असलम काजीने छडी टांग लावली होती, डाव उलटवला संदीप गरुडनं.